नमस्कार, पूनम डेली ब्लॉग्सवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला बघूया, आज मी बनवलेली आहे पनीरची भाजी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी बघा इथे मी अडीचशे ग्राम पनीर घेतलेलं आहे. हे बघा, असे पनीरचे तुकडे करून घेतलेले आहेत. हे स्वच्छ धुवून घ्यायचं आपल्याला, एकदा काप करून घेतल्यानंतर धुवून घ्यायचं. त्यासाठी बघा इथे मी तीन ते चार कांदे घेतलेत, टोमॅटो घेतला एक, कोथिंबीर घेतली, दोन मिरच्या, लसूण आणि अद्रकचा थोडासा तुकडा घेतलेला आहे. कोथिंबीर जास्त घ्यायची. आणि ते बघा एका ग्लासमध्ये मी अर्धा ग्लास दूध घेतलं आहे आणि ते पनीर मसाला आणि थोडासा मॅगी मसाला घेतलेला आहे. हे आपल्याला ह्या दुधामध्ये टाकून मिक्स करून ठेवायचं आहे. एक अर्धा तास तरी बाजूला ठेवायचं आहे मिक्स करून. हे बघा असं मिक्स करून हे आपल्याला बाजूला ठेवून द्यायचं आहे. आता बघूया मी एका कढईमध्ये एक ते दीड चमचे जिरं घेतलेले आहेत. जिरं थोडंसं भाजलं की त्यामध्ये आपण जो कांदा घेतलेला होता चिरून तो यामध्ये टाकायचा आहे. कांदा चांगला भाजून घ्यायचा. चार ते पाच मिनटं कांदा भाजून घ्यायचा. त्यामध्ये बघा मीडियम आकारचा एक टोमॅटो, त्यातले बी काढून घेतलेत. टोमॅटोमधले बी अजिबात घ्यायचे नाहीत, काढून घेतलेत मी. आणि थोडंसं तेल सोडलं आहे नकळत, जास्त नाही सोडायचं. हे चांगलं भाजून घ्यायचं. हे बघा असं भाजून घेतलेलं आहे. आता एका डिशमध्ये काढून हे थंड व्हायला ठेवायचं. हे बघा हे थंड झाल्यानंतर आपण हिची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि बघा मिरची, अद्रक, लसूण, कोथिंबीर ह्याची वेगळीच पेस्ट केलेली आहे मी. दोन्ही एकत्र नाही करायचं, वेगवेगळ्या पेस्ट करून घ्यायच्या. आता आपण फोडणी देऊया. फोडणीसाठी बघा कढईमध्ये मी एक तीन ते चार चमचे तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की त्यात दोन तीन लवंगा टाकलेत. आणि त्यानंतर आपण जी कांदा टोमॅटोची पेस्ट केलेली होती ती अगोदर टाकायची आहे. हे बघा ही चांगली भाजून घ्यायची. जेवढी कांदा टोमॅटो पेस्ट आपण भाजल तेवढं भाजी छान होते. आणि यामध्ये आता अद्रक, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट केलेली ती नंतर यामध्ये टाकायची आहे. हे पण चांगलं मिक्स करून भाजून घ्यायचं. हे बघा असा मसाला भाजून घेतलेला आहे. यामध्ये आता एक चमचा हळद, गरम मसाला, थोडीशी जिरा पावडर, असे आपल्याला कुठले मसाले टाकू वाटतील टाकायचे. आणि लाल तिखट टाकले मी एक चमचाभर, आपल्या आवडीनुसार टाकायचं आहे, म्हणजे केवढं तिखट पाहिजे तेवढं. आणि चवीनुसार मीठ. चांगलं मिक्स करून घ्यायचं.
हे चांगलं भाजलेलं आहे. यामध्ये आपण आता आपण जे दूध मसाला टाकून बाजूला ठेवलं होतं का नाही ते आता यामध्ये ओतायचं आहे. हे बघा असं ओतून एकजीव करून घ्यायचं. या पद्धतीने तुम्ही करून बघा, भाजी मस्त होते. याच्या अगोदर पण मी एक व्हिडिओ टाकलेला आहे पनीरच्या भाजीचा, पण तो वेगळ्या पद्धतीने बनवलेला आहे. अशा पद्धतीने ट्राय करून बघा. त्याच्यानंतर बघा मी यामध्ये एक ग्लास पाणी ओतलेलं आहे. याला थोडीशी उकळी आल्यानंतर यामध्ये आपण आता पनीरचे तुकडे टाकणार आहोत. मी पनीर भाजून घेतलेलं नाही, तसंच पनीर घेतलं आहे, फक्त काप करून स्वच्छ धुतलेलं आहे. असं बिनतळताच पनीर घ्यायचं, छान होते भाजी. हे बघा एक दहा मिनटं मिडियम गॅसवर ठेवायचं, पनीर आपलं शिजून मस्त होतं. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा कशी झालेली आहे रेसिपी, कशी वाटते. भेटूया उद्याच्या व्हिडिओ.